नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विष सॉरी iyatta 7vi विषय गणित सरावसंच अडोतीस मधील प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील, पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? तर पहिले सहा मजुरांना किती दिवस लागतील ते काढायचं आहे, नंतर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील ते काढायचं आहे. तर चला आपल्या सर्वात प्रथम आपण इथं लिहून घेऊया, मजुरांची संख्या आणि दिवस यामध्ये मध्ये व्यस्त प्रमाण प्रमाण आहे. कोणते प्रमाण आहे? व्यस्त प्रमाण. नंतर पाच मजुरांना त्यांचा गुणाकार स्थिर राहतो, त्यांचा चा गुणाकार काय स्थिर आहे. नंतर लिहूया, पाच मजुरांना मजुरांना पाच मजुरांना खुरपणी खुरपणी पूर्ण करण्यास न्यास बारा दिवस दिवस लागतात तात तर सहा मजुरांना मजुरांना खुरपणी पणी पूर्ण करण्यास करण्यास खुरपणी पूर्ण करण्यास एक्स दिवस लागतील असे मानू. करण्यास एक्स दिवस लागतील तील असे मानू. काय मानले आपण ना, सहा मजुरांना एक्स दिवस लागतील असे मानले. तर बघा, पाच मजुरांना बारा दिवस लागतील तर सहा मजुरांना एक्स दिवस लागतील. नंतर पाच गुणेला पाच गुणेला बारा आणि हा सहा इकडे गुणाकारात आहे, इकडे त्यांना भागाकारात म्हणजे इथं सहा, इथं राहतील फक्त एक्स, म्हणजे सहा एक सहा, सहा दुनी बारा, म्हणजे पाच इथं काय राहिले पाच गुणेला दोन बरोबर एक्स, म्हणजे पाच दुनी दहा एक्स, म्हणजे सहा मजुरांना दहा दिवस लागतात, पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना दहा दिवस लागतील. तर नंतर सांगेल आहे की पाच मजुरांना पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? तर चला काढूया. पंधरा मजुरांना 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 खुरपणी पणी पूर्ण करण्यास न्यास वाय दिवस लागतील. आपल्याला माहिती नाही म्हणून आपण काय मानलं, वाय मानले, लागतील असे मानू. पहा तर पाच गुणेला बारा बरोबर पंधरा गुणेला वाय, म्हणजे इथं काय येतील पाच गुणेला बारा भागेला, इकडे गुणाकारात इकडे भागेला येईल, म्हणजे पाच गुणेला बारा भागेला पंधरा. नंतर पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा आहे ना. नंतर तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, म्हणजे काय राहिले चार राहिले फक्त, चार वाय, म्हणजे पंधरा मजुरांना चार दिवस लागतील. तर इथे लिहूया सहा मजुरांना यांना दहा दिवस लागतील दिवस आणि पंधरा मजुरांना यांना चार दिवस लागतील. ते अशा प्रकारे आपलं पहिलं गणित होतं. नंतर पहा, मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले. रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचतील? तर हा व्यस्त प्रमाणात आहे म्हणून पुस्तक वाचून पूर्ण करण्यास लागलेले दिवस यांचा गुणाकार स्थिर आहे, म्हणून आपण इथं लिहून घेऊया पुस्तक पुस्तक आठ दिवसात सात पूर्ण करण्यासाठी साठी रोज एक्स दिवस एक्स पाने वाचती वाचावी लागतील तील असे मानू. पहा, मग इथे येतील चाळीस गुणिला दहा बरोबर आठ गुणिला एक्स. मग इथं काय येतील चाळीस गुणिला दहा भागेला आठ, म्हणजे इथं राहतील फक्त एक्स. मग इथं काय होतील आठ एक आठ, आठ पंच चाळीस, आठ एक आठ, आठ पंच चाळीस म्हणजे पाच गुणिला दहा बरोबर एक्स, म्हणजे एक्स बरोबर आपले किती पन्नास पाने होतील. म्हणजे मोहनरावांना मोहनरावांना रोज पन्नास पाने वाचावी लागतील. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर तिसरं पहा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग तासी सहा किमी आहे. ती बारा किमी अंतरावरील मावशीच्या घरी मावशीच्या घरी जाणार आहे. तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी चार किमी झाला तर तिला किती वेळ लागेल? इथं आपण लिहून घेऊया. मेरीचा सायकल चालवण्याचा वण्याचा वेग ताशी सहा किमी मी आहे. बारा किमी अंतर जाण्यास जाण्यास तिला एक तास लागतील असे मानू. तर बघा, वेग गुणिला वेळ बरोबर अंतर. आता वेग किती आहे तिचा चालवण्याचा, तर सहा. वेळ माहिती आहे का आपल्याला, तेच काढायची आहे म्हणून एक्स मानला आणि अंतर आहे बारा. तर बघा इथं हा गुणाकारात आहे, इकडे येताना भागाकारात होईल, म्हणजे इथं राहील फक्त एक्स, म्हणजे बारा भागेला सहा बरोबर एक्स बरोबर सहा एक सहा, सहा दोन बारा, साईन सहा एक सहा दोन्ही बारा म्हणजे दोन, म्हणजे तिला दोन तास लागतील. नंतर काय सांगितलेलं आहे, वेग व लागणारा वेळ यामध्ये व्यस्त प्रमाण असते. वेग ताशी चार किमी झाल्यास लागणारा वेळ वाय तास मानू. वेग ताशी चार किमी किमी झाल्यास झाल्यास लागणारा वेळ वेळ वाय तास मानू, म्हणजे चार गुणिला वाय बरोबर बारा, म्हणजे वाय बरोबर बारा भागेला चार, म्हणजे वाय बरोबर चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, म्हणजे तीन तास लागेल. ताशी चार किमी वेगाने जर गेली तर किती तास लागेल, तीन तास. नंतर चौथा प्रश्न आहे, एका शासकीय गोदामात धान्यसाठा चार हजार माणसांना तीस दिवस पडतो, तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? तर पहा, इथे लिहून घेऊया आपण उकल. इथे माणसांचा सांची संख्या व धान्यसाठा पुरण्याचे याचे दिवस दिवस हे व्यस्त प्रमाणात आहे.
त्यांचा गुणाकार स्थिर असतो. त्यांचा गुणाकार स्थिर आहे. म्हणजे सहा हजार माणसांना सांना धान्यसाठा साठा एक्स दिवस दिवस पुरले असे असे मानू. तर बघा, चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर सहा हजार माणसांना एक्स दिवस पुरेल. म्हणजे इथं काही चार हजार गुणिला तीस भागेला सहा हजार, हे तीन शून्य गेले, हे तीन शून्य गेले, तर राहिला एक्स. म्हणजे तीन एक तीन, तीन दुनी सहा, बे एक बे, बे दुनी चार, म्हणजे वरती काय राहिलं दोन गुणिला दहा बरोबर एक्स, म्हणजे वीस बरोबर एक्स. उत्तर येईन आपलं वीस दिवस पुरेल. तर सहा हजार माणसांना सहा हजार माणसांना सांना धान्यसाठा साठा वीस दिवस दिवस पुरले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपले चार गणित होते सराव संच अडतीसमधील, ते आज आपण पाहिले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.